लग्नाच्या वयात प्रत्येक मुलीला ओढ असते ती म्हणजे संसाराची. मुलगा कसा असेल, समजून घेईल का, त्या घरचे लोक कसे असतील, असे कितीतरी प्रश्न मुलीच्या डोक्यात सुरू असतात. आपण अशाच एका मुलीची गोष्ट बघणार आहोत. पूजा भोसले एका सामान्य घरातील मुलगी. रंगाने सावली, उंच, दिसायला साधी, राहणीमानही साधे, पण सगळ्यांची मनं जपणारी. मोठ्या कुटुंबाची वाढली नसली, नाती कशी जपून ठेवावी हे तिला चांगले माहिती होते. मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी पूजा, ती तिच्या दोन बहिणी आणि आई बाबा मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करून घेणारी. पण तिच्या मनात नेहमीच एकच खंत होती, दिसायला एवढी खास नाही तर जेव्हा लग्नाचं वय होईल तेव्हा खूप अडचणीच्या आपल्याला सामोरे जावे लागणार आहे. तेव्हा आपल्याला समजून घेणारे कोणी मिळेल का? रंगरूपाकडे न बघता आपला स्वभाव जाणून हो म्हणेल का? शिक्षण घेत असताना पूजा कामही करत होती. आपल्या घरच्यांना आपला त्रास कसा कमी होईल ह्याची ती नेहमी काळजी घेत असे. तिचे वडील गावी येऊन जाऊन शेती करत आणि तिची आई घरकाम. पूजा जॉबला लागली तेव्हा तिनेही घराची जबाबदारी स्वीकारली होती. पूजा लहान असताना तिच्या आईच्या घरकामातल्या मॅडम त्यांची मुलांची कपडे पूजासाठी देत असे आणि पूजाही ते आवडीने घालायची. आई वडील आपल्याला नवीन कपडे घेऊ देऊ शकत नाही हे तिला माहिती होते. त्यामुळे मिळालेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये खुश राहणे हा तिचा स्वभावच होत गेला. पूजा जसं जसं मोठे होत होती तसं तसे तिला समाजात वावरण्याचे, जगण्याचे अनुभव मिळत होते. अभ्यासात ती तिच्या बहिणीपेक्षा हुशारच होती. तिच्या ह्याच गोष्टीचे सगळे नेहमी कौतुक करत होते. पूजाच्या दोन्ही बहिणी दिसायला सुंदर, योग्य वयात त्यांचे लग्न झाले. घरात जरी पूजा लहान असली तरी तिने तिच्या आईबाबांना एकटं सोडले नाही. बहिणीच्या लग्नासाठी तिच्याकडून जमेल तसे तिने हातभार लावले. पूजाचा तिच्या आईबाबांमध्ये खूप जीव होता. त्यांना कधी कोणी बोलले तिला सहन होत नसे. ती त्यांच्यापासून कोणतीच गोष्ट लपवत नव्हती. पूजा कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात तेव्हा तिच्या मामाने तिच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. तिला आधी खूप भीती वाटायची. आपले सगळे फ्रेंड्स अजून करिअर करत आहे आणि आपल्या घरच्यांनी लग्नासाठी पाहायला सुरुवात केली. पण तिच्या दिसण्यामुळे तिला अपेक्षित असे स्थळही येत नव्हते. नंतर तिचे मामा आजारी पडले, त्यांनी पाहणं बंद केले. पूजा ही काम करते, घाई कशाला करायची? तरी अधेमध्ये स्थळ आले की 10वी 12वी एवढं शिक्षण झालेले असायचे. पूजाने स्वतःच्या हिमतीवर पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केले. तिची आवड होती तिने वेगळे काहीतरी शिक्षण घ्यावे, पण घरची परिस्तिथी तिला माहिती होती. त्यामुळे तिला जसं जमेल आणि आईनेही फुल सपोर्ट केला म्हणून तिने तिचे पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केले.
ती चांगल्या नोकरीवर होती, पण अनपेक्षेप्रमाणे ॲटलेस्ट ग्रॅज्युएशन स्थळ येत नाही ह्यामुळे तिची आई नेहमीच टेन्शन घेत असे. पूजाने आता अपेक्षा ठेवणं बंद केले. मनासारखा जोडीदार मिळायला भाग्य लागतं, पण आपण ते भाग्य घेऊन यायलाच विसरलो, असे म्हणत ती हसून स्वतःचे दुःख लपवत होती. पाहता पाहता तिच्या सगळ्या फ्रेंड्सचे लग्न झाले. पूजा आता स्वतःला खूप एकटं समजू लागली. तिला काहीही शेअर करायला तिच्यासोबत असे कोणीच नव्हते. आईला सांगावे तर ती अजून टेन्शन घेईल ह्या विचाराने ती स्वतःच्या मनाला होणारे दुःखही लपवत होती. आपल्याला आपल्या मनासारखा लाईफ पार्टनर मिळणार ही अपेक्षा तिने सोडून दिली. जे स्थळ येईल त्याला हो म्हणून मोकळे होऊ असे तिने ठरवले. आपल्या स्वप्नातल्या राजकुमाराला आपल्याच भेटायची इच्छा नसेल तर त्याची वाट पाहून काय फायदा? त्यासोबत घरात आई वडिलांना सांभाळायचे एवढंच तिने ठरवले होते. पण समाज मुलीला असं काय विना लग्नाचे राहू देईल का? रोज कोणी ना कोणी तिला वा तिच्या घरच्यांना विचारतच असे, काय मग ठरले की नाही लग्न? पूजाने त्यावर काय एकच उत्तर त्यांच्याकडे होते, प्रयत्न चालू आहे, देवाच्या मनात येईल तेव्हा होईलच. असेच दिवस निघून चालले होते. एके दिवशी पूजाचे भाऊजीने दिलीप यांनी स्थळ आणले. ते सांगण्यासाठी तिची बहीण दिव्यांका आणि दिलीप घरी आले. या बसा ना, पूजा म्हणाली. पूजा त्यांच्यासाठी पाणी घेऊन येते. सगळेच बसलेले असताना तेवढ्यात दिलीप यांनी विषय काढला. एक मुलगा आहे, माझ्याच फ्रेंडच्या रिलेटिव्हमधून आहे. कधी वाटलं नव्हते त्याच्यासोबत लग्नासाठी विषय निघेल, पण त्यांनी स्वतःहून स्थळ सुचवले आहे. नाव मुलाचे काय? काय करतो? पूजाची आई बोलली. राघव शिंदे, त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे. सिया बोलते. आ, बिझनेसमॅन? पूजा हळूच आवाजात बोलून जाते. म्हणजे आपल्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठं घराणं आपल्याला चालणार आहे का? त्यांच्या अपेक्षा जास्त असतील, मला ते पाहूनच नाही म्हणतील, असे विचार पूजाच्या डोक्यात सुरू झाले. पुढचं न ऐकताच पूजा ऋषभला घेऊन बाहेर निघून गेली. ऋषभ सियाचा छोटा मुलगा. मुलगा चांगला आहे, मी भेटलो आहे त्याला. पूजाबद्दल मी त्याला सांगितले आहे. दिलीप सांगू लागला. मुलाला पूजाला भेटायची इच्छा आहे. सिया बोलून गेली. पाहायला बोलावू तेव्हा भेटेल. कधी येणार आहे ते? आई बोलती. अहो सासूबाई, त्यांची इच्छा आहे, त्याला पूजाला एकटीला भेटायचं आहे. दिलीप बोलला. असे कसे चालणार? कोणती बोलणी नाही, काही नाही. आई असे बोलून विचारात पडली. अगं आई, मुलगा चांगला आहे, एकदा भेटायला काय जातंय? त्याची इच्छा आहे, त्याशिवाय त्यांची फॅमिली येणार नाही असे तो बोललाय. सासूबाई काळजी करू नका, मुलगा चांगला आहे, कोणीही काही बोलणार नाही, मी गॅरंटी घेते. एकदा भेटू दे, त्यांचं बोलून झाले की पुढचा निर्णय घेता येईल. अजून किती दिवस असेच चालणार? दिलीपचं बोलणं आईलाही पटले. पूजाला बोलून ह्यावर ती काही माझ्या शब्दाबाहेर नाही. आई बोलली. हो, म्हणूनच तू तिला आधी भेटण्यासाठी तयार कर.
आणि मीही बोलतेच. पण तू टेन्शन घेऊ नको, सगळे नीट होईल. सिया बोलली. सगळे रात्रीचं जेवण करून बसले होते. सॅटर्डे असल्याने सगळे निवांतच होते. आईने मुलाची अपेक्षा पूजा आणि तिच्या बाबांना बोलून दाखवली. अगं असे कसे चालेल? पूजाचे बाबा बोलले. पूजा घाबरली, असे कसे भेटणार आणि भेटून काय बोलणार, ते काय प्रश्न विचारतील? पहिल्यांदाच असे कोणाला तरी आपण भेटणार. पूजा काळजी करू नकोस, आम्ही तुझ्यावर कोणतेही प्रेशर दिले नाही. एकदा तूही भेटून घ्यावे असे मलाही वाटते. दिलीप बोलला, उद्या संडेच आहे, त्यालाही सुट्टी असेल. काही हरकत नसेल तर ठीक आहे भाऊजी. पूजा बोलून शांत झाली. एवढा विश्वास जवाई बापू देत आहे म्हणजे मुलगा चांगलाच असेल. बाबा पूजाला बोलतात, चला मी निघतो आता, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सिया आज इथेच थांब. एवढं बोलून दिलीप निघाला. उद्याचा दिवस कसा असेल, आपली काहीच तयारी नाही, दिसायलाही एवढे खास नाही. त्यांना मी आवडेल का, ते काय प्रश्न विचारतील आणि नाही आवडेल तर हेही स्थळ निघून जाईल. पूजा विचार करत करत झोपी गेली. सकाळ झाली. ऋषभ आणि वेदांत सियाची मुलं मस्ती करत होते. त्यांच्या आवाजाने पूजाला जाग आली. 7 वाजले होते. संडे तुला एवढ्या लवकर कशी काय जाग आली? किती ती मस्ती. पूजा बोलली, अगं माऊ शाळेची वेळ असते सकाळची, त्यामुळे आम्हाला लवकर जाग येते गं. हो का माझ्या बाबड्या. त्यांच्यासोबत पूजाही पिलो फाईट खेळू लागली. तेवढ्यात आई आली. अगं तू पण काय ह्यांच्यासोबत मस्ती करते, आवर लवकर, तुला जायचे आहे आज, लक्षात आहे ना? हो गं आई, आहे लक्षात. अजून वेळ आहे ना, उठ उठ बरं. पोरांनो बस करा आता, आज सुट्टी म्हणून तुमची मम्मी चांगली आराम करत आहे. पूजा उठून फ्रेश होऊन आली. आई नाश्त्याला पोहे करते म्हणून ती किचनमध्ये निघून गेली. 9 वाजले होते. सगळ्यांना पूजाने नाश्ता दिला आणि स्वतःही बसली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. अननोन नंबर होता. पूजाने फोन उचलला. हॅलो, कोण बोलतंय? पूजाने विचारले. मी राघव शिंदे. समोरून आवाज आला. आपण आज 12 वाजता भेटतोय, मी तुला पिक करायला येईल, तोपर्यंत आवरून ठेव. दिलीप तुझे भाऊजी, त्यांनी मला पत्ता पाठवला आहे, मी आल्यावर कॉल करेनच, आता गडबडीत आहे. एवढं बोलून त्याने फोन ठेवून दिला. पूजा थोडी शॉक झाली, गोंधळलीही होती, पण जास्त विचार करून उपयोग नाही, समोर कळेल असे म्हणत आईजवळ आली. आई गं, ते राघव त्यांचा फोन होता, ते बोलले 12 वाजेपर्यंत येतो म्हणून. हो गं, मग तुझं आवरून घे, बाकी काही करत बसू नको. सिया आणि मी आहोत बाकीची कामं करायला. बाबाही भाजी आणायला मार्केटला गेलेत. हो म्हणून पूजा तयारी करू लागली. दीदी कोणता ड्रेस घालू गं? माऊ तू साडी नेस, वेदांत तिला चिडवण्यासाठी बोलला. हा साडी, माझे काय लग्न नाही आज. पूजा बोलली. अगं मग लग्न नाही तर आजच घालून घे. ऋषभ बोलला. हो का? असे करते, लग्न करते आणि तेथून तुमच्या होणाऱ्या काकांसोबत निघून जाते, मग म्हणू नका मी कुठे गेले. सगळे हसू लागले.
त्या दोघांना सोबत पूजाने मन जरा रिलॅक्स झाले होते. सिया, आता तुमच्या माऊला एकटं सोडा म्हणत ती पूजाला आवरण्यात मदत करू लागली. पूजाने मस्त रियॉन फॅब्रिकचा बेबी पिंक कलरचा पटियाला सूट घातला होता. त्यावर छान मॅचिंग असे कानातले, हलकासा मेकअप, केस क्लच लावून मोकळे सोडले, टिकली, गळ्यात छोटी चेन, हातात घड्याळ, साधा असा लूक. आवरून झाले. ती वाट पाहत बसली. अधूनमधून घड्याळात पाहत होती. 12 वाजायला थोडा वेळ होता. तेवढ्यात त्याचा कॉल आला. हॅलो, मी राघव. हो बोला ना. पूजा बोलली मी आलोय. कॉलनीमधल्या दुकानाबाहेर थांबलो आहे. तू तिथे ये. तुम्ही घरी येणार नाही का? पूजा राघवला हळूच बोलली. नाही, मी थांबलोय, तू तिथे ये. बोलून त्याने फोन ठेवून दिला. किती उद्धट वाटतोय आवाजावरून. तू आणि तुझं नशीब पूजा. ती मनातच स्वतःशीच पुटपुटली. अगं आई, ते बाहेर आले आहे, घरी नाही येणार. मी निघते. हो जा. दिलीपरावांनी कॉल केला होता, तू काळजी करू नकोस. पूजा घरातून निघाली. अरे मी कसे ओळखणार, त्यांचं नाव माहीत आहे. फोटो कुठे पाहिलाय अजून? मला काही बोलूच दिले नाही. ऐकून न घेता फोन ठेवून दिला. एवढी कसली घाई असते राव? मनात असंख्य प्रश्नांनी जागा घेतली होती. त्यात दुकान थोडे लांबच होते. अजून 5-7 मिनिटे लागणार होते. ती चालत होती. फोन परत वाजला. हॅलो, हां बोला, मी निघाली आहे. तिच्या आवाजावरून वाटत होतं ती थोडी घाबरली आहे. अरे मगाशी मी गाडी पार्क करत होतो म्हणून जास्त बोललो नाही. मला बोलू दिले नाही तरी म्हणतात मी जास्त बोललो नाही. ती हलकेच हसली. मनातल्या मनात हलकेच आवाजात बोलली. हा काय झाले? त्याने विचारले. मी तुम्हाला कसे ओळखणार? तिने विचारले. मी ओळखेल तुला. मी गाडीजवळच उभा आहे. व्हाईट कलरचा शर्ट. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. ती चालत पुढे आली. नजर इकडे तिकडे वळणार तेवढ्यात रोड पलीकडून त्याने तिला हात केला. तिने पाहिले आणि समोर जाऊ लागली. तिला पाहून त्याची नजर तिच्यावरच स्थिरावली. पहिल्यांदाच पाहिले तेव्हा असेच तिच्यात तो हरवून गेला होता. आजही एवढ्या वर्षाने तिला पुन्हा पाहून त्याची नजर तिच्यावरून हालत नव्हती. ती कार जवळ आली. हाय, मी पूजा भोसले. तिच्या आवाजाने तो भानावर आला. हॅलो, मी राघव शिंदे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा भाग नक्की कळवा. आणि आपण आतापर्यंत फक्त पूजाला पाहिले, पुढे कसा असेल राघव शिंदे, तो पूजाला कसा ओळखतो, त्याने तिला पहिल्यांदाच कुठे पाहिले असेल, जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.